तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी एक वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये, अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता ह्यामध्ये एक वाटी एवढं पाणी घेऊन छान याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता. हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये, खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. तर आपण पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण दोन ते तीन मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे.
तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप खोबरं घेऊयात आणि दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम घेऊयात आणि पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्या पद्धतीने जाडसर वाटून घेतलंय. आता पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेऊयात. तूप गरम झाल्यावर लगेच एक कप सिंगाडा पीठ घेऊयात. मार्केटमध्ये हे इझिली अवेलेबल आहे. ह्या पिठामुळे तुमचं वजन पण नियंत्रणात राहतं आणि पचण्यास सुद्धा हे हलकं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पीठ भाजून घेऊयात. पीठ थोडंसं कोरडं आहे त्यामुळे अजून अर्धा चमचा तूप घ्यायचा आहे. आता पुन्हा चांगलं मिक्स करून पीठ भाजून घेऊयात. पीठ जेव्हा गरम होतं तेव्हा शोषून घेतलेलं तूप बाहेर सोडतं, त्यामुळे पीठ आता ओलसर दिसतंय. सिंगाडा पीठ भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही. पाच ते सहा मिनिटात पीठ खमंग भाजलं गेलंय. सुगंध सुद्धा खूप छान येतो आणि हलका कलर सुद्धा चेंज झालाय. ह्यापेक्षा भाजायचा नाहीये, कारण ह्या पिठाचा रंग ऑलरेडी डार्क असतो आणि अजून भाजला तर काळपट होईल. गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यात ट्रान्सफर करून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेऊयात आणि ओलं खोबरं, बदाम, काजू वाटून घेतले ते तुपात हलकं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट वडीला खूप छान येते. चार ते पाच मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यावर हलका कलर चेंज झालाय आणि थोडं सेपरेट सुद्धा झालंय. आता पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये दीड कप दूध घ्यायचं आहे. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. ह्यामध्ये चार चमचे दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर नसेल तर दूध आटवून आतापेक्षा निम्म करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध घट्ट होईल. आता अर्धा कप साखर घेऊयात. दुधाला उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर सुद्धा विरघळेल आणि दूध पावडरमुळे दूध थोडं घट्ट होईल. दुधाला छान उकळी आले, ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि दुधात छान मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स केल्यावर जे भाजून घेतलेले जिन्नस आहेत, सिंगाडा पीठ आणि खोबऱ्याचं मिश्रण ह्यामध्ये ॲड करायचं. गॅसची फ्लेम आता पूर्णपणे लो करायची. मंद आच ठेवून सगळं मिश्रण दुधात एकजीव करून घेऊयात. काही मिनिटात पीठ दूध शोषून घेतं, पण तरीसुद्धा आपल्याला हे ढवळत राहायचं आहे जोपर्यंत मिश्रण तव्यापासून सेपरेट होत नाही तोपर्यंत. दोन ते तीन मिनिटात बघू शकता मिश्रण पॅनला चिकटत नाहीये. आता गॅस बंद करायचा. इथे मी प्लेट घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलंय. ह्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात आणि हे प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने पसरवू शकता किंवा वाटीच्या प्लेन तळाने सुद्धा मिश्रण पसरवू शकता.
मिश्रण प्लेन पसरवून घेतल्यानंतर मी वरून असे बदामाचे उभे काप करून घेतले ते ॲड करते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा प्लेन ठेवला तरीही चालेल. आता हे अर्धा तास थंड करून ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. अर्ध्या तासात थंड झालंय, वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आवडीनुसार आकारात वड्या पाडू शकता. हे बघा किती छान वडी तयार झाली आहे. सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक कप साबुदाणे घेऊयात. साबुदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यामधील पाण्याचा अंश काढून टाकायचा आणि त्यासाठी आपण हे मीडियम टू हाय फ्लेमवरती खडखडीत भाजून घेऊयात. साबुदाणे भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही. पाच ते सहा मिनिटांनी साबुदाणे चांगले खडखडीत झालेत आणि भाजल्यावर त्यांचा आकार सुद्धा थोडासा लहान झालाय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करूयात. जोपर्यंत उपवासाची स्पेशल चटपटीत हिरवी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे ती घेतली. कोथिंबीरच्या निम्मे म्हणजे अर्धा कप एवढी पुदिन्याचे पाने घ्यायची आहेत. चार तिखट हिरव्या मिरच्या घेते. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक टीस्पून एवढं जिरं घेऊयात. एक इंच आलं कट करून घेतलंय ते ॲड केलं. एक चमचा साखर घेऊयात. साखरेमुळे चटणीला मस्त हिरवागार रंग येतो. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. ह्यामुळे चटणीला साखर, लिंबू आणि मिरची असल्यामुळे आंबट, गोड, तिखट अशी छान चव येते. आता चवीनुसार मीठ घेऊयात आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी वाटून घेऊयात. ही बघा मस्त हिरवीगार चटणी वाटून घेतली आहे, एकदम परफेक्ट बनली आहे. आता ही एका सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. साबुदाणे थंड झालेत, हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक पावडर बनवून घेऊयात. हे बघा साबुदाणे बारीक केलेत, अशी पावडर बनवून घेतली आहे. आता हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूयात. पुन्हा आपण मिक्सरच्या जारमध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत. कच्चेच बटाटे आपण वापरणार आहोत, शिजवून वापरण्याची आवश्यकता नाहीये. एक इंच आलं कट करून घेतलंय आणि चार तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा जिरं घ्यायचा आहे. जिरं अख्खं वापरण्यापेक्षा वाटून वापरलं तर त्याचा टेस्ट फिंगर्सना खूप छान येतो. आता थोडंसं पाणी घालून हे छान वाटून प्युरी बनवून घेऊयात. हे बघा कच्च्या बटाट्याची प्युरी तयार करून घेतली आहे. ही आता साबुदाण्याच्या पावडरमध्ये ॲड करूयात.
ह्यामध्ये पाव कप एवढा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाणे भाजून सालं काढून मिक्सरला जाडसर वाटून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर घेऊया बारीक चिरलेली आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. आता सगळा मळून गोळा तयार करून घेऊयात. साबुदाण्याची पावडर ओलावा पूर्ण शोषून घेते, त्यामुळे मिश्रण कोरडं वाटलं तरच पाण्याचा वापर करू शकता. पण मी इथे जी बटाट्याची प्युरी घेतली आहे त्यामध्ये छान गोळा तयार झाला आहे. आता ह्यामध्ये लहान लहान गोळे घेऊन फिंगर सारखा आकार देऊयात किंवा सिलेंडर शेप द्यायचा आहे. हा बघा छान आकार झालाय. अजून एक बनवून दाखवते. हे बघा असा आकार द्यायचा. ह्यासारखा हाताला तेल सुद्धा लावू शकता, त्यामुळे हाताला न चिकटता छान आकार येईल. तुम्ही गोल आकार देऊ शकता किंवा बाजारात वेगवेगळे शेप मिळतात ते सुद्धा देऊ शकता. हे बघा सगळे फिंगर्स बनवून घेतलेत. आता फ्राय करून घेऊयात. गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय, मीडियम गरम झालंय. एक एक करून साबुदाणा फिंगर्स तेलात सोडूयात. हे साबुदाणा फिंगर स्लो गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती फ्राय करायचे नाहीत, कारण फास्ट गॅसवर फ्राय करताना हे फुटण्याची शक्यता असते, ज्यामुळे तेल अंगावर उडू शकते. त्यामुळे फ्राय करताना स्लो गॅसवरतीच फ्राय करायचे. सहा ते सात मिनिटांनी बघू शकता ह्यांना हलका सोनेरी रंग आलाय. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे फिंगर्स असेच फ्राय करूयात. हे बघा सगळे साबुदाणा फिंगर्स फ्राय करून घेतलेत, खूप छान दिसतायत. खूप कमी वेळात बनणारा हा पदार्थ उपवासाला नक्की ट्राय करा आणि रेसिपीबद्दलचे तुमचे मत कमेंट करा. सर्वात आधी बटाटे शिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन ग्लास एवढं पाणी घेते आणि त्यामध्ये एक टीस्पून एवढं मीठ घेतलंय. आता या पाण्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कट करून घेतले ते ॲड केले आणि झाकण लावून सात ते आठ मिनिटे हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बटाटे शिजवले की हवे तेवढे शिजवून घेता येतात. कुकरमध्ये सुद्धा तीन ते चार शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकता. आठ मिनिटांनी झाकण काढूयात आणि बटाटे शिजलेत का ते पाहूयात. ही बघा सुरीने इझिली बटाटा कट होतोय, म्हणजे बटाटे शिजलेत. ह्यामधील पाणी काढून टाकूयात आणि हे चांगले स्मॅश करून घेऊयात. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये उकडून स्मॅश केलेले बटाटे घेऊयात. पाव कप एवढा शेंगदाण्याचा जाडसर कूट घ्यायचा आहे. तीन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या त्या ॲड केल्या. तिखट आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक टीस्पून जिरं घेऊयात. ह्याऐवजी जिरे पावडर सुद्धा घेऊ शकता, पण जेव्हा फ्राय केलेलं जिरं दाताखाली येतं तेव्हा भजी खायला मजा येते. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे ती ॲड केली. आता ह्यामध्ये अर्धा कप एवढा शिंगाड्याचं पीठ ॲड करूयात. शिंगाडा पीठ नसेल तर साबुदाणे मिक्सरमध्ये बारीक करून ती पावडर अर्धा कप एवढी ॲड करू शकता. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
बटाटे शिजवताना मीठ ॲड करून बटाटे शिजवले, त्याचा अंदाज घेऊन इथे मीठ ॲड करायचं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण भिजवून घेऊयात. पाणी जास्त घालायचं नाहीये, कारण बटाट्याचा ओलावा सुद्धा आहे आणि मिश्रण पातळ झालं तर गोळा बनवता येणार नाही. हे बघा, सगळं मिश्रण एकजीव करून घेतलंय. खूप जास्त घट्ट पण नाहीये आणि खूप जास्त पातळ पण नाहीये. परफेक्ट टेक्स्चर तयार झालंय. आता याचे लहान लहान गोळे करून घेऊयात. गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवले, मीडियम गरम सुद्धा झालंय. ह्यामध्ये गोळा भजी फ्राय करूयात. हे बघा, ह्याप्रमाणे लहान लहान गोळे बनवून घेतलेत. आता सावधगिरीने एक एक गोळा तेलामध्ये सोडूयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती तीन ते चार मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाटे शिजवलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ फ्राय करायची गरज नाहीये. गोळा भजी तीन ते चार मिनिटे फ्राय करून घेतली आहे. मस्त गोल्डन कलर आलाय. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि दुसऱ्या बॅचमध्ये गोळे सोडायची दुसरी सुरक्षित पद्धत सुद्धा आहे, ती सुद्धा पाहूयात. हे बघा, असं झाऱ्याच्या चमच्यामध्ये एक एक गोळा घेऊन तेलात सोडायचा, म्हणजे हातावर तेल उडेल याची भीती सुद्धा नाही आणि पटपट गोळे तेलात सोडले जातात. आता ही बॅच सुद्धा छान फ्राय करून घेऊयात. हे बघा, सर्व गोळा भजी प्लेटमध्ये काढून घेतले, सोबत चटणी सुद्धा आहे. ही भजी एवढी टेस्टी लागते की बनवल्या बनवल्या लगेच खाऊन संपते. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. ही बघा, किती छान आतून मस्त जाळीदार बनली आहे. चटणी सोबत ही भजी खायला खूप मजा येते. आहे की नाही बनवायला खूप सोपी.